मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्याला पुन्हा एका महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा करायची आहे, कारण आता सध्या चर्चा केल्याशिवाय पर्याय नाही. तुम्हाला माहीतच आहे की शिक्षक भरतीचा जो काही चेंडू आहे तो आता सध्या कोर्टामध्ये आहे आणि जोपर्यंत कोर्टाचा निकाल येत नाही तोपर्यंत शिक्षक भरतीच्या पुढच्या टप्प्यावर आपण काही जाऊ शकत नाही असं कालच्या परिपत्रकानुसार दिसते. त्यामुळे त्यांनी प्राधान्यक्रम लॉक करण्याची जी तारीख आहे ती आजची शेवटची केलेली आहे, म्हणजे चौदा तारीख, चौदा दोन दोन हजार चोवीस. तर बघ आता जर ही अशी तारीख वाढली आणि तारीख वाढल्यानंतर आपण जर प्रिफरन्स लॉक केले असतील तर जोपर्यंत अलॉटमेंट लेटर येत नाही तोपर्यंत आपल्याजवळ दुसरा काही सध्या पर्याय नाही. पण तरीही आपण जर शिक्षकी पेशामध्ये यायचं ठरवलेलं आहे तर आपल्याला या शिक्षकी पेशाविषयी पूर्ण कल्पना असणं फार महत्वाचं आहे. आणि ही जी कल्पना आहे ती कल्पना आपण खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये जर आपल्याला समजा शिक्षक पदावर नियुक्ती मिळाली तर आपल्या कोणत्या जबाबदाऱ्या असतात. मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं आहे की खाजगी ज्या अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहेत या खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेचं कन्व्हर्शन सुद्धा सेल्फ फायनान्स मध्ये होते आणि हे केव्हा होते ते सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. बघा, मुद्दा लक्षात घ्या. आपल्याला असं वाटतंय की एकदा खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेवर जर आपल्याला शिक्षकपदी जर नियुक्ती मिळाली तर आपली जी सर्व्हिस आहे, आपली जी नियुक्ती आहे ते पूर्ण वयाच्या आपल्या अठ्ठावन्न वर्षापर्यंत म्हणजे रिटायरमेंट पर्यंत सेफ आहे. तर मित्र हो, ते तसं नाही, कारण याच्यामध्ये विद्यार्थी संख्येला फार महत्व आहे. मग एकदा जर आपल्याला खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेमध्ये जर नियुक्ती मिळाली तर विद्यार्थी संख्या टिकवून ठेवणं फार महत्वाचं आहे. आणि विद्यार्थी संख्या जर आपण टिकवून ठेवली नाही, कारण तुम्हाला माहित आहे की सध्या बिलकुल दोन पाच पाच किलोमीटरच्या आतमध्ये दोन दोन तीन तीन शाळा आहेत, त्याच्यामध्ये या याच्या पण आहेत, कोणत्या म्हणजे कॉन्व्हेंट्स पण आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये अनुदान प्राप्त शाळा जर आपल्याला आपली जी काही नियुक्ती आहे ही वयाच्या रिटायरमेंट पर्यंत आपल्याला जर टिकून ठेवायची असेल तर एक मोठी जबाबदारी आपल्या शिक्षक बांधवावर असते आणि ते म्हणजे विद्यार्थी संख्येची.
मग आपल्याला हे कमीत कमी विद्यार्थी संख्या किती पाहिजे, कमीत कमी विद्यार्थी संख्या एका वर्गामध्ये किती असली म्हणजे ते वर्ग टिकून राहतात, याविषयीची आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला चर्चा करायची आहे मित्र. तर मी तो जो जी आर आहे तो आता या स्क्रीनवर शेअर करतो आणि त्याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो आज आपल्याला बघायचा आहे की एका वर्गामध्ये, मग आता ते वर्ग वेगवेगळे असतात, माध्यमिकचे असतात, प्राथमिकचे असतात, त्याच्यानंतर उच्च प्राथमिकचे असतात, असे वेगवेगळे वर्ग आहेत. तर एका वर्गामध्ये कमीत कमी किती विद्यार्थी संख्या असली म्हणजेच ती जी आपली जी शिक्षक पदावर झालेली नियुक्ती आहे ती त्या वर्षापुरती टिकून राहते. कारण प्रत्येक वर्षाला तुम्हाला माहित असेल संच मान्यता होते, हा शब्द तुम्ही ऐकला असेल, आणि हे संच मान्यता त्याचसाठी असते. जर विद्यार्थी संख्या कमी असेल तर त्या व्यक्तीला सरप्लस करतात, सरप्लस करतात म्हणजे त्याला अतिरिक्त करतात आणि अतिरिक्त केल्यानंतर त्याला दुसऱ्या शाळेमध्ये समायोजित करावं लागते. मग हे तत्व का आहे हे आपल्याला आजच्या व्हिडिओमधून समजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी आता एक स्क्रीनवर जी आर शेअर करतो. तर जी आर प्रत्येक शिक्षक बांधवांना माहीत असणं आवश्यक आहे, हे आपण लक्षात घ्या. कारण कसं आहे, ज्या पेशामध्ये जातो आपण त्या पेशाची पूर्ण माहिती आपल्याला असलीच पाहिजे, नाहीतर वेळेवर आपली फसगत होते मित्र. हे सगळ्यात इथं महत्वाचं आहे. मला माहित आहे की तुमची मानसिकता आज ही ऐकण्याची नाही, बरोबर आहे, काही हरकत नाही. कारण तुमचं जे आहे तुम्हाला असं वाटतं हे शिक्षक भरतीची जे काही प्रिफरन्स लॉक करण्याची एक एक दिवसानं जी काही डेट आहे ती वाढत चाललेली आहे, त्यामुळे शिक्षक भरतीचं काय होईल हे प्रत्येकाच्या मनात आता शंका निर्माण झालेली आहे. कारण तिचा जो चेंडू आहे तो कोर्टात आहे, जोपर्यंत कोर्टाचा निर्णय येत नाही तोपर्यंत पुढच्या टप्प्यावर हे जात नाही, पण तोपर्यंत आपण स्वस्थ बसून थोडं चालणार आहे. आपल्याला काही ना काही याच्याविषयीची जी काही माहिती आहे ती माहिती घेऊन अपग्रेड राहणं फार महत्वाचं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा आणि आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर त्याला आपण सबस्क्राईब करा. चला तर मित्रो, तो जी आर मी आता इथं शेअर करतोय. बघा हा तो जी आर आहे. या जी आर मधला जो पॉइंट आहे तो आपल्याला आता समजून घ्यायचा आहे. मुद्दा क्रमांक सहा जो आहे ना तो सगळ्यात महत्वाचा आहे मित्रो, आणि तोच या बाबतीत आहे की अनुदान प्राप्त शाळेचं कन्व्हर्शन self finance शाळेमध्ये सुद्धा होऊ शकते. का? तर विद्यार्थी संख्या कमी असल्यामुळे. म्हणून आपण एकदा अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेमध्ये जॉब स्वीकारल्यानंतर तो जॉब किंवा ती नियुक्ती टिकून ठेवणे ही शिक्षकाची जबाबदारी आहे.
ती कशी टिकून ठेवता येईल आपल्याला? तर चांगलं टीचिंग करून विद्यार्थी संख्या आपल्याला कायम ठेवावं लागते दरवर्षी. म्हणजे ऍडमिशन्स आपल्याकडे आल्या पाहिजेत, कारण सध्या कॉम्पिटिशन्स आहे, दर दोन किलोमीटरवर शाळा झालेल्या आहेत, त्यामुळे विद्यार्थी मिळत नाहीत. मग या विद्यार्थी कमीत कमी किती असले पाहिजे, म्हणजे आपली जी नियुक्ती आहे ते कायम राहील, ते आपल्याला आता बघायचं आहे. बघा, कमी पटसंख्येच्या शाळांबाबत पूर्वीच्या तरतुदीनुसार सरासरी उपस्थिती झाल्यास अनुदान बंद करणे. बघा, अनुदान प्राप्त शाळेचं अनुदान बंद करणे अथवा शिक्षार्थ कपात करण्याची तरतूद होती. सदर तरतुदी विचारात घेता प्रत्येक वर्गाची सरासरी पटसंख्या खाजगी अनुदानित प्राथमिक शाळेत पंधरा पाहिजे. आपल्याला कमीत कमी विद्यार्थी हे पंधरा असलेच पाहिजेत. पंधरा पेक्षा जर कमी विद्यार्थी खाजगी अनुदानच्या प्राथमिक शाळेत असले तर तो वर्ग ते काय करतात, तिथल्या शिक्षकाला सरप्लस करतात. हे लक्षात घ्या, त्या शिक्षकाला अतिरिक्त ठरवतात. खाजगी अनुदानित प्राथमिक सह उच्च प्राथमिक वर्ग असणाऱ्या शाळेत वीस पाहिजेत, त्यांना वीस विद्यार्थी असले पाहिजे एका तुकडीमध्ये. व खाजगी अनुदानित माध्यमिक शाळेत पंचवीस विद्यार्थी पाहिजेत मित्र एका तुकडीमध्ये. हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. पंचवीस पेक्षा जर कमी झाले त्याचं अनुदान ते बंद करतात. यापेक्षा कमी असल्यास व अनुक्रमे एक, तीन व पाच किलोमीटर परिसरात संबंधित प्रकारची शाळा असल्यास काय म्हणतात, म्हणजे यापेक्षा समजा पंधरा वीस प्राथमिक शाळेत पंधरा पेक्षा कमी असल्यास, उच्च प्राथमिक शाळेत वीस पेक्षा कमी असल्यास आणि माध्यमिक शाळेत पंचवीस पेक्षा कमी असल्यास अनुक्रमे एक, तीन व पाच किलोमीटर, म्हणजे एक किलोमीटरच्या परिसरात दुसरी शाळा आहे किंवा तीन किलोमीटरच्या परिसरात जास्त दुसरी शाळा आहे किंवा पाच किलोमीटरच्या परिसरात दुसरी शाळा आहे, तर संबंधित प्रकारची शाळा असल्यास अशा शाळेतील स्थायी शिक्षकांचे पदाचं समायोजन अन्य शाळेमध्ये करून व्यवस्थापनात सदर शाळा पुढे चालवायची असल्यास सदर शाळा स्वयं अर्थसहाय्यित तत्वावर पुढे चालू ठेवण्यास परवानगी देण्याबाबत कार्यवाही करणे व यासाठी शाळांना पटसंख्या वाढवण्यास दोन शैक्षणिक वर्ष म्हणजे सन दोन हजार एकवीस बावीस व सन दोन हजार बावीस तेवीस साठी संधी देण्याबाबत प्रस्तावित करण्यात येत आहे. मित्रांनो, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. बघा, हे जी आर ची लँग्वेज आहे की थोडी आपण समजून घेऊ. त्यांचं कसं म्हणणं आहे की एकदा जर तुम्हाला नियुक्ती समजा तिथं मिळाली मिळाली नंतर प्राथमिक शाळेत एका वर्गामध्ये पंधरा विद्यार्थी असायलाच पाहिजे, पंधरा पेक्षा कमी नाही चालत. उच्च प्राथमिक शाळेत वीस विद्यार्थी असायलाच पाहिजेत, वीस पेक्षा कमी चालत नाहीत. बघा, हे मी स्थानिक स्वराज्य संस्थेबाबत बोलत नाही, खाजगी अनुदान प्राप्त शाळेबाबतीत बोलतो. खाजगी अनुदान प्राप्त प्राथमिक शाळेत पंधरा विद्यार्थी पाहिजेत, खाजगी अनुदान प्राप्त उच्च प्राथमिक शाळेमध्ये वीस विद्यार्थी पाहिजेत. खाजगी अनुदान प्राप्त माध्यमिक शाळेमध्ये पंचवीस विद्यार्थी पाहिजेत कमीत कमी. यापेक्षा जर विद्यार्थी संख्या कमी झाली तर संबंधित शिक्षकांचं त्या शाळेच्या एक दोन पाच किलोमीटर परिसरात जी दुसरी शाळा आहे तिथं समायोजन करण्यात येते आणि ती जी शाळा आहे ज्या शाळेत विद्यार्थी संख्या कमी होते त्या शाळेला स्वयं अर्थसहाय्यित म्हणून घोषित केल्या जाते आणि ते त्या व्यवस्थापनाने काय करायची, चालवायची. आणि समजा मग त्यांनी समजा पुढे दोन वर्षात जर त्याच्यामधली विद्यार्थी संख्या वाढवली तर पुन्हा त्याची त्यांचा जो अनुदान आहे ते अनुदान पुन्हा सुरू करण्यात येते. अशी मित्र हो या जी आर नुसार यांनी तरतूद केलेली आहे. या जी आर मध्ये अशी तरतूद केल्यामुळे आपली जबाबदारी आहे, जर आपल्याला समजा अनुदान प्राप्त शाळेत जर जॉब मिळाला किंवा नियुक्ती मिळाली तर आपल्या समोर एक दरवर्षी एक एक समस्या निर्माण होते आणि ती समस्या असते ती विद्यार्थी संख्या टिकून ठेवणे, नवीन ऍडमिशन्स करणे. हा एक याच्यामधला भाग आहे. नवीन ऍडमिशन म्हणजे एक वर्ग चालवण्यासाठी आपल्याला जेवढे ऍडमिशन्स पाहिजेत तेवढे ऍडमिशन्स आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये कराव्याच लागतात, अन्यथा आपलं पद मित्र हो धोक्यात येते. धोक्यात येते म्हणजे काय, तर अतिरिक्त होते. अतिरिक्त झाला म्हणजे काय, तर दुसऱ्या शाळेत आपल्याला ते पाठवतात आणि ती शाळा जॉईन करते की नाही करत, हाही त्याच्यामधला एक मुद्दा येतो. जरी इकून इओ ऑर्डर करतात तरीही बरेचदा मॅनेजमेंट काय करतात, त्या व्यक्तीला जॉईन करून घेत नाही, म्हणजे तो मधातच लटकल्यासारखा होतो. अशी सुद्धा परिस्थिती याच्यामध्ये निर्माण होते. मग ही परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून आपण काय करायचं, विद्यार्थी संख्या टिकून ठेवायची. आणि विद्यार्थी संख्या टिकवायची असेल तर आपल्याला त्या शाळेमध्ये चांगलं टीचिंग करावं लागेल, म्हणजे जेणेकरून आपली आपल्या परिसरामध्ये जी दुसरी शाळा आहे त्याच्या कॉम्पिटिशनमध्ये आपण उतरू. हा याच्यामधला भाग आहे. कारण आजकाल पालक काय झाले, अलर्ट झालेले आहेत. पालक फी भरायला तयार आहेत, पण चांगल्या शाळेत आपल्या पाल्याला टाकण्यासाठी त्यांची तयारी आहे. एखाद्या ठिकाणी गव्हर्नमेंटची शाळा आहे पण मोफत शिक्षण आहे, आज, आज आपण पाहतोय तिथं पालक टाकत नाहीत. त्याचं कारणच एक आहे की पालक सुद्धा आता थोडेसे म्हणजे दक्ष आपल्या पाल्याप्रती झालेले आहेत. तर हा एक मुद्दा मी आपल्याला आजच्या या व्हिडिओमधनं विस्तारित आपण त्याच्यावर चर्चा केलेली आहे. तर ठीक आहे, मी आजच्या या चर्चेला पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल मित्रो. धन्यवाद.